अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि प्रत्येक स्वामी भक्ताला उपयुक्त अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपण सगळे स्वामी भक्त स्वामी सेवेत का आलेलो आहोत? तुम्ही असो मी असो, आपल्या काही सांसारिक अडचणी असतात, आपले काही दुःख संकट प्रत्येकाला असतात, म्हणून आपण सेवेत आलेलो आहोत की माझ्या अडचणी, माझे संकट, माझे दुःख स्वामी सेवेत आल्यावर हे दूर होतील ही आपल्याला आशा असते आणि म्हणून आपण स्वामी सेवेत येतो. आपण कोणत्याही देवाची सेवा का सुरू करतो तर आपल्याला कुठेतरी आशा असते की माझ्या अडचणी या सेवा करून, या देवांची सेवा करून त्या संपतील आणि म्हणून आपण स्वामी सेवेत येतो. अर्थात काय की आपण प्रत्येकजण आपापल्या स्वार्थासाठी येत असतो स्वामी सेवेमध्ये. आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत, पण आपण सगळेजण आपल्या काही अडचणींमुळे आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. बघा, ते ठीक आहे आणि ती काही गोष्ट वाईटसुद्धा नाही आहे, कारण की आपण माणूस आहोत, आपला संसार आहे, आपल्या सांसारिक काही गरजा असतात, अडचणी असतात, त्यामुळे आपल्याला या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी स्वामींनीच आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे की त्यांची सेवा करण्याची. बघा, आणि ही गोष्ट वाईट नाही की आपण आपल्या स्वार्थासाठी आलेलो आहोत. शेवटी स्वामी सेवेत आणणारे सुद्धा स्वामीच आहेत, त्यांची इच्छा आहे म्हणून आपण स्वामी सेवा आज करत आहोत. बघा, स्वामींच्या सेवेत यायचं, स्वामींची रोज नित्यसेवा करायची म्हणजे आपण स्वामी भक्त झालो, स्वामींचे सेवेकरी झालो असं असतं का हो? स्वामींची नुसती सेवा करून काही होतं का? स्वामींच्या सेवेबरोबरच आपल्याला काही गोष्टी आपल्या जीवनात अंमलात आणायच्या आहे, काही गुण आपल्यामध्ये असले पाहिजे, तेव्हाच आपण खरे स्वामी भक्त, तेव्हाच आपण स्वामींच्या सगळ्यात जवळचे भक्त असू, तेव्हाच आपण स्वामींचे सगळ्यात लाडके भक्त असू. स्वामींनी कोणत्याही भक्तामध्ये कधीही भेदभाव केला नाही. तो भक्त गरीब असो, श्रीमंत असो, स्वामींना त्यांचे सगळे भक्त सारखेच आहेत. फरक कशावरनं होतो की भक्तांच्या कर्मानुसार होत असतो. स्वामींना जे गुण त्यांच्या भक्तांमध्ये आवडतात ना, ते स्वामींच्या सगळ्यात जवळचे असतात. म्हणून आपल्याला आपल्या अंगी असे काही गुण आणायचे आहेत, आपल्याला आपल्या जीवनामध्ये अशा काही सवयी लावून घ्यायच्या आहेत की ज्यामुळे आपण स्वामींचे सगळ्यात जवळचे भक्त असू. आणि स्वामींच्या सगळ्यात जवळचा भक्त होणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपल्याला ते गुण आपल्या अंगी आणावे लागतात, जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते गुण जर तुमच्या अंगी असले, तुम्ही जर त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणल्या तरच तुम्ही स्वामींचे सगळ्यात जवळचे भक्त असणार आहेत. आणि स्वामींचा सगळ्यात जवळचा भक्त असणं म्हणजे स्वामी सदैव त्या भक्ताच्या पाठीशी राहत असतात.
आणि एवढे ब्रह्मांड नायक, या जगाची एवढी मोठी शक्ती जेव्हा आपल्या पाठीशी उभी असेल तर आपल्याला या जगामध्ये कोणीही हरवू शकत नाही. काहीही असू द्या, कोणतंही संकट असू द्या, कोणतीही व्यक्ती असू द्या, तुमचं कोणीही वाईट करू शकत नाही, तुमचं काहीही वाकडं होऊ शकत नाही, जर जगातली एवढी मोठी शक्ती तुमच्या पाठीशी असेल तर. आणि म्हणूनच फक्त स्वामी सेवा करून काही होत नाही, तर स्वामी सेवेबरोबरच या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणायच्या आहेत. हे गुण तुमच्यामध्ये असले पाहिजे. म्हणून तुमच्यासोबत मी आज ती माहिती शेअर करणार आहे की आपल्यामध्ये असे कोणते गुण असावे की जेणेकरून आपण स्वामींचे सगळ्यात जवळचे भक्त असू. तर बघा, त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे आपले कर्म. मी तुम्हाला सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते जवळपास की सेवेबरोबर आपले कर्मही चांगले ठेवा, कारण की कर्म ही अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही सेवा करा पण तुमचे जर कर्म चांगले नसतील ना तर तुमच्या त्या सेवेचा काहीच उपयोग होत नाही. तुम्ही कितीही सेवा करा, मग तुमचे जर कर्मच चांगले नसतील तर त्या सेवेचा काय उपयोग आहे? तुम्ही तासनतास सेवा करत आहात आणि बाहेर तुमचे कर्मच चांगले नाही तर स्वामी तुम्हाला त्या सेवेचं कसं फळ देतील हो? यावरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की कर्म. आता कर्म चांगले असणं म्हणजे काय हो? म्हणजे कर्म चांगले असणं म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की माझे कर्म चांगलेच आहे, मी काय कोणाचं वाईट केलेलं आहे का, माझ्याकडून काही वाईट घडतच नाही, मी चुकतच नाही. प्रत्येकाला आपल्या चुका कधीच दिसत नसतात, आपल्याला फक्त समोरच्यांच्याच चुका दिसतात, पण आपल्याला आपली चूक नाही दिसत. आपण वाईट कर्म, आपण काय जाणून बुजून वाईट कर्म करत नाही हे मला माहीत आहे, पण बघा आपल्याला त्या चुका आपल्या सुधरवायच्या असतात, आपले कर्म आपल्याला चांगले ठेवायचे असतात. प्रत्येकाला असं वाटतं की माझे कर्म हे चांगलेच आहे, मी काही वाईट केलेलं नाही, पण बघा कळत न कळत आपल्याकडनं काही चुका होतात आणि त्याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. म्हणून सगळ्यात आधी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्म चांगलं असणं. आणि स्वामींना पण असाच भक्त सगळ्यात जवळचा असतो की ज्याचे कर्म चांगले आहेत, तोच भक्त स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय आहे. कर्म चांगले असणं म्हणजे नक्की बघा काय, तुम्हाला दुसऱ्यांविषयी चांगलाच विचार करावा लागेल. तुमच्या मनात सुद्धा दुसऱ्यांविषयी कधी वाईट गोष्ट आली नाही पाहिजे. दुसरा व्यक्ती जर प्रगती करत असेल तर तुम्हाला त्याच्याविषयी चांगली भावना पाहिजे की नाही, तुझी प्रगती जर होत आहे ना तर ती खूप आनंदाची गोष्ट माझ्यासाठी आहे, अशी भावना तुमच्या मनामध्ये पाहिजे. नुसती भावना असून नाही तर ते तुम्हाला मनातून वाटलं पाहिजे की नाही, खरोखर कोणाचंही चांगलं असू द्या, आपलं ही भावना पाहिजे की कोणाचंही वाईट होऊ नये. बघा, त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण जेव्हा स्वामी सेवा करतो ना, बऱ्याच भक्तांचं मी असं पाहिलं आहे की बघा आपल्यापुरती सेवा मर्यादित ठेवतात. म्हणजे माझं जर या सेवेने चांगलं झालेलं आहे ना, मला जर या सेवेचा अनुभव आहे ना, तर मी ही सेवा कोणालाच सांगणार नाही, जेणेकरून कोणाचंही चांगलं होईल, असं बऱ्याच भक्तांना वाटतं. प्रत्येकाला वाटतं असं नाही म्हणत, मी असे बरेच भक्त पाहिले आहेत की त्यांना वाटतं की माझं या सेवेने चांगलं झालं आहे ना, तर ही सेवा फक्त माझ्याच पुरती मर्यादित असावी. पण स्वामींना हे कधीच आवडत नाही. बघा, जरी तुम्ही ती गोष्ट बोलून दाखवत नाही ना दुसऱ्याला, पण स्वामींना तुमच्या मनातलं समजतं की तुझ्या मनामध्ये काय कपट आहे.
तुम्ही ती सेवा करत आहात, पण तुमच्या जर मनामध्ये ही गोष्ट आहे ना की मला ही सेवा कोणाबरोबर शेअर करायची नाही, मला ही सेवा कोणाला सांगायची नाही जेणेकरून कोणाचंही चांगलं होईल, तर तुम्ही त्या सेवेचा केल्याचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. आणि स्वामींना सुद्धा असे भक्त आवडत नाही. बघा, दुःखिताला मार्ग दाखवा. कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे दुःख घेऊन आली ना, त्या व्यक्तीने जर त्यांची अडचण तुम्हाला सांगितली ना, तर तुम्ही त्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. ही सगळ्यात मोठी सेवा आहे, कारण स्वामी सेवेत आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण जसं स्वामी सेवेत आलो तसं कोणीही स्वामी सेवेत येऊ दे, कोणाचंही चांगलं होऊ दे, कोणाचंही भलं होऊ दे, ही भावना आपल्या मनामध्ये असणं खूप महत्त्वाचे आहे. आणि स्वामीसुद्धा अशाच भक्ताच्या पाठीशी असतात ज्यांच्यामध्ये ही भावना असते. हे कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहे. आणि बघा, आपली सेवा एक वेळेस आपल्याला सेवा करायला नाही मिळाली तरी चालेल, पण दुसऱ्यांकडनं सेवा घडली पाहिजे ही भावना पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही. आता बघा, जर माझ्याकडे एखादा ग्रंथ आहे, मला जर ती सेवा माझ्याकडनं घडणार नाही आणि बघा तो ग्रंथ जो काही आहे माझ्याकडे, एखाद्या व्यक्तीला त्याची गरज आहे, मी तो ग्रंथ त्या व्यक्तीला वाचायला दिला, तर माझ्यामध्ये ही भावना पाहिजे, जाऊ दे माझ्याकडनं नाही घडत नाही सेवा, तर त्या व्यक्तीकडनं घडली तरी हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. ही भावना आपल्यामध्ये मनामध्ये पाहिजे. नाही तर फक्त मलाच भेटलं पाहिजे, मलाच स्वामींनी द्यावं सगळं, माझंच चांगलं झालं पाहिजे, हा विचार आपल्या मनात सुद्धा आला पाहिजे नाही. लक्षात घ्या, हे आहेत आपले कर्म. एक वेळेस आपल्याला सेवा नाही करायला जमलं तरी चालेल, पण दुसऱ्यांकडनं सेवा घडली पाहिजे, दुसऱ्यांकडनं ती सेवा चुकवू नये, ही भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. स्वामीसुद्धा त्या भक्ताचीच दखल घेतात. स्वामींना समजतं की जरी तुझ्याकडनं ती सेवा घडणार नव्हती, पण दुसऱ्याला तू त्या सेवेचा मार्ग दाखवला आहे, कोणाकडनं तरी तू ती सेवा करून घेतलेली आहे. स्वामी तुम्हाला त्या सेवेचं फळ तुम्ही ती सेवा न करता सुद्धा देतील, जेव्हा तुमच्या मनामध्ये ही भावना असेल की मला जर सेवा नाही करायला मिळाली ना तरी चालेल, पण ज्याला गरज आहे ना त्याच्याकडनं ही सेवा घडावी, त्याला ही सेवा करण्याचं पुण्य त्याला मिळावं, त्याला या सेवेचं फळ मिळावं. स्वामी त्या सेवेचं फळ तुम्ही ती सेवा न करता सुद्धा तुम्हाला देतील, जर तुमच्या मनामध्ये ही भावना असेल. हे कर्म आपले चांगले पाहिजे. आता या गोष्टींचा आपण कधी विचार करतो का हो, की मला सेवा करायला नाही मिळाली तरी चालेल, पण दुसऱ्याकडनं सेवा घडली पाहिजे? हा विचार प्रत्येक भक्त नाही करत. खरोखर असे भक्त जे विचार करतात ना असा, ते खरंच खूप दुर्मिळ असतात आणि ते खरे भक्त असतात स्वामींचे. आणि लक्षात घ्या, स्वामींना सुद्धा असेच भक्त खूप प्रिय आहेत, ज्यांचे कर्म चांगले आहेत, ज्यांच्यामध्ये निस्वार्थी भावना आहेत, ज्यांच्या मनामध्ये कोणताही कपट नाही, कोणताही स्वार्थ नाही, ज्यांना सगळ्यांसोबत राहून सेवा करायची आहे.
अशाच भक्तांच्या पाठीशी स्वामी असतात. आणि तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, आपल्याला सगळ्यांसोबत राहून सेवा करायची आहे, म्हणून मलाच सेवा करायला मिळाली पाहिजे, मलाच स्वामींनी सगळं काही द्यावं, हा विचार आपल्या मनात सुद्धा येऊ देऊ नका. स्वामींना आपल्या अंतर्मनातलं सगळं काही कळतं. जरी तुम्ही दुसऱ्याला बोलून दाखवत नाही, पण स्वामींना समजतं आहे तुमच्या मनात काय चाललं आहे. तुमच्या प्रत्येक क्षणोक्षणी तुमच्या मनात काय काय विचार येतात ना, ते सगळं स्वामींना समजतात. म्हणून आपले विचार आचार चांगलेच ठेवा, त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतील. आणि तुम्हाला मी सांगते की तुम्हाला स्वामी एवढं भरभरून देतील ना की तुम्हाला काही मागायची पण गरज पडणार नाही. बघा, त्यानंतरचा गुण म्हणजे असा की आपल्याला स्वामींचं सतत नामस्मरण करायचं आहे. स्वामींचं नामस्मरण ही अशी इतकी प्रभावी आणि मोठी सेवा आहे ना की ज्या सेवेला कोणताही नियम नाही आहे, कोणतंही बंधन नाही आहे. ही सेवा आपण कुठेही कधीही कशीही करू शकतो. अगदी कुठेही तुम्ही कामाला जात असाल, कामाला जाताना करू शकता, घरी काही काम करत असाल, ते काम करताना तुम्ही करू शकता, स्वयंपाक करताना करू शकता, कोणतंही काम करताना तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. बघा, ही सेवा इतकी प्रभावी आहे ना, तुम्ही स्वामींची कोणतीच सेवा करू नका, फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करा. पण अखंड नामस्मरण तुम्हाला करायचं आहे, अखंड नामस्मरण करा. बघा, तुम्हाला स्वामींची कोणतीच सेवा करायची वेळ पण येणार नाही. आणि स्वामी सतत त्याच भक्ताला जपतात जो त्यांचा जप करत असतो. स्वामी पण अशाच भक्ताला जपत असतात. म्हणून जेवढा जप कराल तेवढा स्वामी तुम्हाला जपतील. म्हणून नामस्मरण करत राहा, अखंड नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा आठवण येईल, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, कोणत्याही कामात असा, तेव्हा तेव्हा स्वामींचं अखंड नामस्मरण करा. आणि स्वामींचं नामस्मरण करणं म्हणजे काय की स्वामींना आपण त्यांच्या नावाने हाक मारतो. आपल्याच वरून बघा, आपल्याला जर कोणी हाक मारली गर्दीमध्ये तर आपण लगेच मागे वळून बघतो की कोणी आपल्याला हाक मारली, आपलं ते नाव आहे. म्हणून जर आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारली ना, तर स्वामी आवर्जून आपल्या भक्तांकडे बघत असतात. तुम्ही स्वामींना एखाद्या अडचणीत सापडले आहेत आणि मनापासून हाक मारून बघा, बघा स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची नक्कीच मदत करतील, कारण की तुम्ही स्वामींना बोलवत आहात त्यांच्या नावाने. म्हणून स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद असते. स्वामींचं नामस्मरण, तुम्हाला कोणती सेवा करायला जमत नाही ना, तुम्ही फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करा, तुम्हाला आयुष्यात कधीही कशाचीही कमी पडणार नाही आणि तुम्ही स्वामींच्या सगळ्यात जवळचे भक्त असाल, लक्षात घ्या. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे बघा, स्वामींसाठी अशी एकतरी सेवा करा की जी निस्वार्थी असेल. आपण स्वामींची सेवा का करतो की त्यात आपला काहीतरी स्वार्थ असतो. स्वार्थ म्हणजे काय की आपल्याच अडचणी, आपल्यालाच काहीतरी आपली इच्छा असते, आपल्याच संसारातल्या काही अडचणी असतात, त्या आपण स्वामींना सांगतो, आपल्या इच्छा आपण स्वामींसमोर बोलून दाखवतो आणि त्या सेवेला आपण प्रारंभ करतो.
ती आहे स्वार्थी सेवा. पण आपण स्वामींकडे काही न मागता जेव्हा सेवा करतो ना, ती असते निस्वार्थी सेवा. स्वामींना समजतो, स्वामींना आपल्या इच्छाही समजतात. जरी तुम्ही स्वामींना काही मागितलं नाही ना, स्वामींना समजतंय की तुझी इच्छा काय आहे, तुझ्या मनात काय चाललं आहे, तुला माझ्याकडनं काय हवं आहे, हे स्वामींना समज. बघा, स्वामींना त्यांचे भक्त म्हणजे त्यांचे लेकरं आहेत. स्वामी आपली आई आहेत, आपले मायबाप आहेत स्वामी. आणि कोणते आईबाप आपल्या लेकरांना दुःख होताना बघू शकतात का हो? स्वामीसुद्धा त्यांच्या भक्तांना कधीच दुःखी बघू शकत नाही. म्हणून तुम्ही स्वामींना जरी काही नाही मागितलं ना, तुम्ही निस्वार्थी भावनेने सेवा केली, तुम्ही फक्त सेवा करत राहा, फक्त सेवा करा, काहीच मागू नका. स्वामी मला काहीच नको, मी फक्त ही जी काही सेवा करते तुमच्यासाठी करत आहे. बघा, स्वामी तुम्हाला सर्व काही देऊन जातील. तुम्हाला प्रश्न पडेल की मी स्वामींना काय मागून काय नाही. म्हणून स्वामींसाठी अशी एक तरी सेवा करायची की जी निस्वार्थी असेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं की स्वामींसाठी अशी एक तरी माळ घ्या, दिवसातून एकच माळ घ्या, श्री स्वामी समर्थ, अगदी मनापासून घ्या, पण ती फक्त स्वामींसाठी असली पाहिजे. दर गुरुवारी स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पारायण करा, पूर्ण ग्रंथ वाचा आणि तो फक्त ग्रंथ स्वामींसाठी असला पाहिजे. त्यात आपली कोणतीही भावना नसली पाहिजे, कोणताही स्वार्थभाव त्यात आपला नसला पाहिजे, त्यात आपली कोणतीही इच्छा नसली पाहिजे. अशा भावनेने ते पारायण करा. ते पारायण तुम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करा की स्वामी, ही सेवा फक्त तुमच्यासाठीच आहे, तुमच्यासाठी मी ही सेवा केली आहे की तुम्ही मला एवढं काही दिलेलं आहे, त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी तुमच्यासाठी हे पारायण करत आहे. तर अशा भावनेने, निस्वार्थी भावनेने जो कोणी व्यक्ती, जो कोणी भक्त स्वामींची सेवा करतो ना, स्वामी त्याला कधीही कशाचीही कमी पडू देत नाही, सतत त्याच्यासोबत असतात. आणि स्वामींच्या सेवेत येणं ही खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. स्वामींनीच आपल्या त्यांच्या सेवेत आणलेलं आहे, पण या गुणांमुळे आपण स्वामींच्या अगदी जवळ राहत असतो. आणि जेव्हा आपण स्वामींच्या जवळ राहतो ना, आपल्या मनात जरी एखादी चांगली इच्छा आली ना, तरी ती आपली लगेच पूर्ण होत असते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, लक्षात घ्या. म्हणून स्वामींच्या जवळ असणं, नुसती स्वामींची सेवा नाही करायची आपल्याला, तर आपल्याला स्वामींच्या सगळ्यात लाडका भक्त बनायचं आहे, स्वामींच्या सगळ्यात जवळचा भक्त बनायचा आहे. लक्षात घ्या, स्वामींची सेवा करणारे भरपूर आहेत, पण आपल्याला स्वामींचा सगळ्यात जवळचा भक्त बनायचा आहे, ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. बघा, स्वामींना त्यांचे भक्त सगळे सारखेच आहेत, पण या गुणांमुळे आपण स्वामींच्या जवळ जात असतो. म्हणून आपल्याला स्वामींच्या जवळ जायचं आहे, स्वामींच्या सगळ्यात जवळचा भक्त बनायचा आहे, हे आपल्या ध्यानात धरून आपण सेवा केली पाहिजे. बघा, त्यानंतर जी गोष्ट आहे ते म्हणजे आपली कष्ट. आपले कष्टसुद्धा आपल्याला प्रामाणिक ठेवायचे आहे, नाहीतर फक्त मौज मजा करायची आणि स्वामींची सेवा करायची, त्यात काही मजा नाही. कष्ट करणाऱ्याला स्वामी फळ देतात. तुम्ही जर फक्त सेवा करत आहात आणि तुम्ही काहीच कष्ट करत नाही, त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्नच करत नाही, तर स्वामी तुम्हाला कसं फळ देणार हो?
म्हणून कष्ट करणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि स्वामींना समजतंय की माझा हा भक्त किती कष्ट करत आहे आणि त्याच्या कष्टाला फळ देण्याचं काम हे स्वामी करतात. बघा, स्वामी नेहमी आपल्या भक्ताचे कष्ट किती प्रामाणिक आहे ते बघतात, त्याचे कर्म किती चांगले आहेत ते बघतात आणि खरंच माझा भक्त माझी दिवसातून किती आठवण काढतो हे पण स्वामी बघत असतात. तुमचे कष्ट चांगले ठेवा, कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर तुमची सेवाही प्रामाणिक ठेवा. नक्कीच स्वामी तुमच्या सोबत कायम असतील. तुम्हाला आयुष्यात कधीही कशाचीही कमी पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देते. सेवा करणं म्हणजे खूप काही तासनतास बसायचं स्वामीसमोर आणि ती सेवा का नाही, तुम्हाला नाही जमत ना तासनतास सेवा करायला तर अजिबात नका करू. तुम्ही फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करा. स्वामींचे जमले तर रोजचे 3 अध्याय सारामृताचे वाचत जा. ते 3 अध्याय का वाचायचे असतात की आपला भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य काळावर स्वामींची कृपादृष्टी पडत असते, म्हणून ते 3 अध्याय आपल्याला रोज वाचायचे असतात. आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आपल्याला करायचा असतो. 11 माळी नाही जमत ना, तुम्ही एकच माळ घ्या. एकही माळ नाही जमत ना, तुम्ही ते 3 अध्याय वाचा आणि दिवसभर फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करा. तुमच्या 11पेक्षाही जास्त माळी होऊनही जातील, तुम्हाला समजणारही नाही. तर ही आहे स्वामींची सेवा. अगदी तासनतास बसून स्वामींची सेवा करा असं मी अजिबात म्हणत नाही, पण बघा जेवढी आपण सेवा करू ना, हे कर्म, आपली कर्म चांगले ठेवून, कष्ट प्रामाणिक ठेवून, निस्वार्थी भावनेने जेवढी आपण स्वामींची सेवा करू तेवढं पुण्य आपल्या पदरात पडत असतं, तेवढा सेवेचा बॅलेन्स आपला होत असतो. आणि बघा, एकदा जर का आपण सेवेचा बॅलेन्स आपला वाढला ना, तर तुमची कोणतीही चांगली इच्छा असू द्या, ती चांगली इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत नाही. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते. म्हणून आपला सेवेचा बॅलन्स एवढा ठेवायचा. बघा, जेव्हा तुमच्या आयुष्यात कोणतंही संकट येतं ना, तर तेव्हा तुमचा हा सेवेचा बॅलन्स कमी पडतो. पण आपण म्हणतो ना, खूप मोठं संकट आलं होतं पण आज कुठेतरी आपलं पुण्य आड आलेलं आहे, तर ते पुण्य, त्या सेवेचा बॅलन्स आपल्याला तिथे कामी येत असतो. आणि तेव्हा आपल्याला समजतं की खरंच पुण्य कमवणं हे किती गरजेचं आहे. हे गुण आपल्या अंगी आपल्याला आणायचे आहेत. आपल्याकडनं सेवा नाही घडली तरी चालेल, पण दुसऱ्यांकडनं ती घडली पाहिजे. आपलं चांगलं नाही झालं तरी चालेल, पण स्वामी त्याचं चांगलं करा. माझी इच्छा आहेच, पण माझ्या इच्छेपेक्षाही मोठी त्याची इच्छा आहे, तर आधी स्वामी तुम्ही त्याची इच्छा पूर्ण करा, माझी नाही केली तरी चालेल, ही भावना आपल्या मनामध्ये पाहिजे. बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीच मागायची गरज पडणार नाही, एवढं स्वामी तुम्हाला भरभरून देतील, मी तुम्हाला सांगते. आणि बघा, स्वामी त्यांच्या भक्तांना कधीच दुःखी बघू शकत नाही. स्वामींची फक्त एक एवढीच इच्छा असते की माझ्या भक्ताने माझी भक्ती ही निस्वार्थी मनाने करावी, त्याचं मन स्वच्छ असावं, त्याचं कर्म चांगले असावे आणि किमान दिवसातून एकदा तरी माझी आठवण काढावी, एवढंच स्वामींना वाटतं. आपल्याला फक्त हेच करायचं आहे की आपले कर्म स्वच्छ ठेवून, दुसऱ्यांचं चांगलं बघून, आपले कर्म स्वच्छ ठेवून, कोणालाही दुःखी त्याला स्वामी मार्ग दाखवून स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे, स्वामींची आठवण आपल्याला करायची आहे, स्वामींचं नामस्मरण आपल्याला सतत करत राहायचं आहे. बघा, स्वामींच्या तुम्ही सगळ्यात जवळचे भक्त बनायला खूप काही वेळ लागणार नाही. स्वामींचा जवळचा भक्त बनणं म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही तुमच्या अंगी हे गुण आणून, या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणून तुम्ही स्वामींच्या जवळचे भक्त बनू शकता. आणि स्वामींच्या जवळचे भक्त बनणं ही काही साधी गोष्टसुद्धा नाही आहे. हे गुण अंगी आणणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि हे प्रत्येकाला जमत नाही. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही खूप भाग्यवान की तुम्ही स्वामींच्या सगळ्यात जवळचे भक्त आहात. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.